हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी इचलकरंजीचा उमेदवार देण्याची मागणी होतीये. या पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्षा मेघा चाळके यांना उमेदवारी देण्याची मागणी काँग्रेसच्या गटनेत्यांकडे केल्याची माहिती मँचेस्टर आघाडीचे पक्षप्रतोद प्रकाश मोरबाळे यांनी दिली. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आचारसंहिता जाहीर झाली तरी हातकणंगले लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. त्याचबरोबर इच्छुक उमेदवारांचं नावही समोर येत नाहीये. या निवडणुकीसाठी इचलकरंजीचा उमेदवार देण्याची मागणी होतीये. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील मँचेस्टर आघाडीचे पक्षप्रतोद प्रकाश मोरबाळे यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. मेघा चाळके या मँचेस्टर आघाडीच्या सदस्य असून त्यांनी नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा म्हणून यशस्वीरित्या जबाबदारी सांभाळली आहे. त्यांना प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव आहे. चाळके यांना उमेदवारी दिल्यास इचलकरंजीचा चेहरा म्हणूनही नागरिकांची पसंती मिळू शकते. त्यामुळे महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून मँचेस्टर आघाडीनं मेघा चाळके यांना उमेदवारी देण्याची मागणी केल्याचं मोरबाळे यांनी सांगितलं.